कुस्ती क्षेत्रावर आज पुन्हा एकदा शोककळा पसरली. सातारा जिल्ह्यातील man तालुक्यातील malavadi गावातील जय दीपक कुंभार हा कुस्तीपटू अ, व्यायामशाळेमध्ये व्यायाम करत असताना त्याचं निधन झालं. गेल्या महिन्यामध्ये महाराष्ट्र केसरी विक्रम पारखी याचं देखील अ, तालमीमध्ये निधन झालं होतं व्यायाम करत असताना. खरं तर अशा घटना आता वाढत चालल्यात. जय कुंभार हा कमी वयात कमी वेळात त्यानं ला नावलौकिक मिळवलं होतं. अनेक पदकं त्यांनी त्याच्या नावावर केली होती. शालेय स्पर्धेमध्ये त्याचं त्यांनी कुस्ती क्षेत्रामध्ये नाव कमवलं होतं. खरं तर यामुळे सर्व क्षेत्रामध्ये शोककळा पसरले. महाराष्ट्रा महाराष्ट्र कुस्ती क्षेत्रामध्ये देखील शोककळा पसरले. आपण याचाच आढावा घेण्यासाठी malavadi गावामध्ये आलो आहोत. malavadi गाव आज बंद आहे. तसेच ते ज्या शाळेत शिकला त्या शाळेत देखील शोक व्यक्त करत आहेत. आपण याचाच आढावा घेणार आहोत. अ, पाहूयात या व्हिडिओमधून.
कुस्ती क्षेत्रातला जादूगार अशी ओळख असलेला जय दीपक कुंभार अतिशय चपळ, आक्रमकपणे कुस्ती करणारा आणि कमी वयात कमी वेळात कुस्ती स्पर्धेत अनेक पदकं घेऊन नावलौकिक मिळवलेला चौदा वर्षाचा पैलवान कुस्तीच्या आखाड्यात उतरला की निवेदक त्यांच्या शैलीत तोंड भरून जयचं कौतुक करायचे. हजारो कुस्ती शौकीनांच्या हृदय सिंहासनावर अधिराज्य गाजवणारा malavadi गावचा ठाण्या मैदानात येतोय असा आवाज कानावर पडला की प्रेक्षक भुवया उंचावून पाहायचे. कुस्ती केल्यावर प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फिटायचं. निवेदक जेव्हा त्यांच्या शैलीत जयचं वर्णन करायचे तेव्हा ऐकत राहावं असं वाटायचं. कुस्तीच्या आखाड्यात नेहमी विजय मिळवत राहिलेल्या जयला नियतीने मात्र पराजित केला. हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, ऑलिम्पिकच्या स्पर्धा जिंकायचं स्वप्न उराशी बाळगून प्रयत्न करत असलेला जय आयुष्याच्या लढाईत मात्र जयचा पराजय झालाय. जयचे आई वडील हे हॉटेल व्यवसाय करतात. मुलगा मोठा पैलवान करायचा या जिद्दीनं त्यांनी जयला कशाचीही उणीव भासू दिली नव्हती. आज त्यांच्या घरावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. कुस्ती क्षेत्रातील उगवता तारा असलेला आणि नेहमी गावाचं नाव प्रत्येक मैदानावर गाजवणारा जय आता आपल्यात राहिला नाही हे दुःख गावकऱ्यांना सहन होत नाही.
या देवाचं खेळणं भरलं होतं या क्षेत्रामध्ये सगळं. त्याने अतिशय उल्लेखनीय कुस्ती मारली आणि ह्या गावा गावाचं त्याच्यावरती भरपूर प्रेम आहे आणि त्याचंही गावावरती भरपूर प्रेम होतं आणि त्यांनी गावासाठी अतोनात कष्ट घेतलं आणि त्यांनी गावाचं नाव मोठं केलं. त्याबरोबर त्याच्या कुटुंबाचं, महाराष्ट्राचंही नाव त्याने मोठं केलेलं आहे.
पैलवान लहान वयातला पैलवान होता.
जय कुंभारबद्दल बोलायचंच तर जय कुंभारची कुस्ती ही महाराष्ट्रातील एक नामांकित कुस्ती, कुस्तीगीर पैलवानापैकी असं जय कुंभार असं एक होता. महिन्यापूर्वीच malavadi गावामध्ये यात्रेनिमित्त कुस्ती मैदान भरलं, त्यामध्ये अशी एक उत्कृष्ट अशी कुस्ती त्यांना अ, केलेली होती. गावाचं एक कोहिनूर हिरा हरपला अशी एक गावकऱ्यांची किंवा सर्वांची भावना आहे.
जय कुंभार म्हणजे कुठंही दिसला हसणार आणि अत्यंत रिस्पेक्टिव्ह मुलगा, की वयस्कर माणूस दिसला की तो काय करतोय काय नाही घेणं देणं नाही, पहिल्यांदा पाया पडणार. आणि नम्रता जर कुणाच्यात असेल तर जय कुंभार. ताकद त्या पद्धतीनं नम्रता ही दोन गोष्टी कधीच एका व्यक्तीत नसतात, तर ह्या दोन्ही गोष्टी त्यात होत्या. पंधरा वर्षाचा मुलगा आज जय कुंभार गेलेल्याचं काल आमच्या man तालुक्यात कळाल्यानंतर आज दहिवडी शहर असेल, malavadi शहर तर पूर्णपणे बंदच आहे, पण दहिवडी शहरात प्रत्येक पानपट्टीवर, प्रत्येक चहाच्या टपरीवर, प्रत्येक दुकानावर फक्त जयचं नाव चाललंय.
नुकत्याच तेरा डिसेंबरला खंडोबा यात्रेनिमित्त malavadi कुस्ती स्पर्धा झाल्या. गावची आखाडा आहे, गावचा कुस्ती स्पर्धा आहे म्हणून काय मतून कुस्ती त्यानं केली नाही. चांगला पैलवान होता, अतिशय चटकदार कुस्ती करून पुढच्याला चितपट केला आणि सर्व रसिकांची वाहवा मिळवली. मैदानात त्यानं आखाड्यात वेगवेगळ्या मल्लांना चितपट केलं, पण नीतीला तो हरवू शकला नाही. नीतीनं त्याला चितपट केलं. काल सकाळी ही घटना घडल्याच्या आमच्या कानावर आल्यानंतर संपूर्ण परिसर सुन्न झाला. malavadi व malavadi पंचक्रोशी शोक शोकसागरात बुडाली. कुणाला काय बोलावं, कुणाचं सांत्वन करावं हेच कुणाला कळत नव्हतं. अक्षरशः डोळ्यातून पाणी थांबवत नव्हतं. सर्वजण शोकमग्न झाले होते. जयचं पार्थिव कधी येतं ह्याची वाट बघत होते. नंतर जय आला, त्यानंतर अक्षरशः म्हणजे कोणी बोलावं, कुणाला बोलावं आणि काय ऐकावं. जयचे वडील असतील, दीपक कुंभार असतील, त्याची आई असेल मीना कुंभार, खरं अवस्था पाहवत नव्हती. मस्त जनसागर लोटला जयसाठी, पण जय नाही. खूप वेदनादायक गोष्ट आहे. आमचा महाराष्ट्र केसरी असेल, भावी ऑलिम्पिक पदक विजेता असेल, हा काळाच्या पडद्याआड गेला. खरं तर आमचाच हा पराजय झाला असं मी म्हणतो. जयला माझ्या भावपूर्ण श्रद्धांजली.
ज्या शाळेत तो शिकला ते त्रिंबकराव काळे विद्यालय सुद्धा शोकसागरात बुडालंय.
हा आमच्यातून निघून गेला हे अतिशय वेदनादायी आहे. खरं तर हा विद्यार्थी जो होता हा अतिशय ध्येयवेडा होता. जेव्हाही त्याच्याबरोबर आमचं बोलणं व्हायचं तेव्हा त्याच्या बोलण्यातून सतत महाराष्ट्र केसरी असेल, हिंद केसरी असेल, अगदी ऑलिम्पिक पदकापर्यंत आम तो पोहोचेल असं त्याच्या बोलण्यातून जाणवून येत होतं. आणि आमच्या विद्यालयाचं नाव त्यानं अतिशय प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यानं गाजवलेलं होतं आणि म्हणून आम्हाला तो आज आमच्यात नाही आहे याचं अतिशय दुःख आहे. आणि त्याच्या या दुःखात, त्याच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सगळे विद्यालयाचा स्टाफ, विद्यार्थी सहभागी आहोत आणि त्याच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशी मी मनोमन माझी भावना आज इथं व्यक्त करतो.
कमी वयात कमी वेळात कुस्ती क्षेत्रात नाव कमवलेला जय कुंभार कुस्तीच्या आखाड्यात जिंकत राहिला, पण आयुष्याच्या लढाईत मात्र हरला. त्याच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.